राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर निशाणा साधलाय. काही लोकांना 'ध' चा 'मा' करण्याची सवयच असते, मी नाटकबाज लोकांना महत्त्व देत नाही अशा शब्दांमध्ये अजित पवारांनी ट्विटरवरून हल्लाबोल केला होता आणि त्यावर आव्हाडांनी टीका केली आहे. नाटकी लोकांना किंमत देत नाही तर खुलासा कशाला करता असा सवाल आव्हाडांनी विचारलाय. तेव्हा आव्हाडांनी काय नेमकं ट्विट केलंय एकदा आपण पाहूया. अजित पवारांच्या टीकेला आव्हाडांनी आता टीकेद्वारे उत्तर दिले. नाटकी लोकांना किंमत देत नाही तर खुलासा कशाला करत आहात? साहेबांच्या नावाचा फायदा तुम्हाला किती झाला हे मनाला विचारा. तुमच्या मनातलं तोंडात आलं, कधीतरी खरा चेहरा बाहेर येतोच, नाहीतर तुम्ही इतकी सारवासारव केली नसती. आणि हो, कावळ्याच्या शापानं गाय मरत नसते असं ट्विट केलंय जितेंद्र आव्हाड यांनी. तर आव्हाडांच्या या टीकेवर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडेंनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
आपण पक्षाचं वाटोळं करायचं तेवढं केलंच, आपला इतिहास काढला तर हे सगळं लक्षात येईल. अगदी डावखरे साहेबांपासून ते गणेश नाईकापर्यंत आपण ठाणे, पालघर या परिसरामध्ये, नवी मुंबईमध्ये कशी पक्षाची वाट लावली हे आदरणीय पवार साहेबांना सुद्धा हे माहिती आहे. पण विनंती एवढीच आहे की तुम्ही तुम्हाला स्वतःला काहीतरी मिळवायचं आहे, तुम्हाला साहेबांच्या नंतर पूर्णपणानं पक्ष तुमच्या ताब्यात घ्यायचा आहे, या उद्देशाने तुम्ही जर अशा पद्धतीनं दादांच्या वर अतिशय गलिच्छ आरोप करताल तर आम्हाला सुद्धा अशा पद्धतीनं उत्तर आव्हाड साहेब देता येतील एवढं लक्षात ठेवा.